जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले येथील एका नामांकित विद्यालयामध्ये शिकत असलेल्या दोन अल्पवयीन, एकीचं वय सोळा तर दुसरीचं सतरा. त्याच विद्यालयात शिकणाऱ्या दोन मुलांनी आपल्या बहिणीच्या माध्यमातून या दोघींची ओळख करून घेतली व त्या ओळखीचं प्रेमात रूपांतर करण्याचा प्रयत्न केला. ओळख वाढत गेल्यानंतर आपल्या बहिणीच्या मार्फत आपल्या घरी म्हणजे आळते या गावी त्या दोघींना जेवणासाठी बोलवलं. जेवण झाल्यानंतर चौघांनी एकमेकांसमवेत फोटो काढले. याच फोटोच्या माध्यमातून त्यांना ब्लॅकमेल करण्याचं ठरवलं. आमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुम्ही आम्हाला फार आवडतात असं म्हणत त्यांना लज्जा उत्पन्न होईल असं निंदनीय कृत्य केलं. त्यामुळेच त्या मुली घाबरून गेल्या. तरीही त्यातील एका मुलीने धाडस करून आपल्या आईला झालेल्या गोष्टीची कल्पना दिली. मग लगेचच तिची आई व तिने हातकणंगले पोलीस स्टेशन गाठलं व तेथील अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती देऊन तक्रार नोंदवली. तसेच त्या मुलींनी व तिच्या घरच्यांना जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. पुढील तपास हातकणंगले पोलीस अधिकारी करत आहेत. अशा घटना वारंवार घडत असल्यामुळे लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं. तरी वरील आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी अशी चर्चा नागरिकांमध्ये होतीये. सत्यमुख प्रतिनिधी पंढरीनाथ ठाणेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.